नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. वैयक्तिक दावेदार आदिवासी व शेतकऱ्यांना बर्डावाडी येथे फळझाडे वाटप कार्यक्रम. मोकळ्या जमिनी व मोकळ्या रानी वनराई फुलविताना माणसांच्या मूलभूत गरजा लक्षात घेऊन झाडाच्या सावलीबरोबर सद्यस्थितीत असणाऱ्या कुटुंबाची उपजीविका वाढीस लावता आली पाहिजे. यासाठी आपल्या तरुणपणात लावलेली फळझाडं म्हातारपणी आपल्या नातवांना कसे उपयोगी पडेल हे पाहता आली पाहिजेत, असे प्रतिपादन साकव संस्थेचे सचिव अरुण शिवकर यांनी बर्डावाडी येथे झालेल्या फळझाडे वाटप कार्यक्रमात बोलून दाखवले. पाबळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मालू येसू निरगुडे यांचे अध्यक्षतेखाली साकव संस्थेच्या वतीने वैयक्तिक दावेदार आदिवासी व शेतकऱ्यांना फळझाडे वाटप कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला पेण तालुका कृषी खात्याचे कृषी पर्यवेक्षक रघुनाथ जाधव व कृषी सहाय्यक संदेश शेडगे यांच्या हस्ते कुटुंबांना आंबे, पेरू, फणस, जांभूळ, चिकू, लिंब व शेवगा या स्वरूपात फळझाडे वाटप करण्यात आली. त्याचबरोबर कृषी खात्यामार्फत नाचणीचे बियाणे वाटप करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना कृषी खात्याचे रघुनाथ जाधव यांनी प्रत्येक फळझाडांची निगा कशी राखावी याबाबत यथोचित मार्गदर्शन केले व संदेश शेडगे यांनी गोपीनाथ मुंडे अपघाती विमा योजना याची माहिती दिली. यावेळी संस्थेच्या कार्यकर्ता मंजुला पाटील यांनी संस्थेने दिलेली ही झाडे आयती मिळाली म्हणून पाहू नये, तर हीच झाडे पुढे माझ्या कुटुंबाचा आधार म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन असला पाहिजे. यातूनच हळूहळू स्थलांतर रोखण्याचा विचार पुढे आला पाहिजे, हे सांगताना त्यापुढे म्हणाल्या की सध्या आदिवासींचा कल वरी लागवडीकडे लागलेला आहे. आपले वाडवडील नाचणी उत्पादन घेऊन जगत आले आहेत. सध्या डायबिटीसचे प्रमाण खूप वाढले आहे. आज प्रत्येक डॉक्टर आहारात नाचणीचा वापर करावा असे सांगतात. त्यामुळे यापुढे अन्न म्हणून नाचणी व कॅश क्रॉप म्हणून देखील नाचणीचा उपयोग करावा असे त्यांनी आवाहन केले. पाबळ ग्रामपंचायत क्षेत्रातील गाववाड्यातील वनजमिनी प्राप्त आदिवासी कुटुंब व शेतकऱ्यांना फळझाडे वाटपाचा कार्यक्रम IVDP व AERF तर्फे करण्यात आला. यामध्ये मोहाडी, झापडी, गवळवाडी, बर्डावाडी, देवमाळ, पेडकावाडी या आदिवासी व जांबोशी, कोंडवी, पाबळ, कुरनाड, उसर व रेवाळी येथील शेतकऱ्यांना हे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता संस्थेचे कार्यकर्ते उमेश दोरे, भूषण वाघमारे, नयना कदम यांनी सहाय्य केले. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.